देशामध्ये मोठ्या प्रमाणात साजरा होत असतो. स्वतःला पुरोगामी म्हणणाऱ्या लोकांनी या उत्सवात अडथळा निर्माण करण्याचा प्रयत्न केला आहे. स्वर्गीय डॉक्टर नरेंद्र दाभोळकर यांनी पंधरा वर्षांपूर्वी अंधश्रद्धेच्या नावाखाली पीओपीवर बंदी घालून हिंदू संस्कृती व गणेशोत्सव बंद पाडण्याचे षडयंत्र रचले. पीओपीमुळे कोणत्याही प्रकारचे प्रदूषण होत नाही हे प्रसिद्ध शास्त्रज्ञ डॉक्टर प्रमोद मोघे यांनी निरीक्षणाद्वारे सिद्ध केले आहे. गणेशोत्सव हा हिंदूंच्या अस्मितेचा व हिंदू धर्माचा स्वाभिमानाचा विषय आहे. यासाठी मोठे आंदोलन उभे करावे लागेल. सर्व गणेश मंडळे, हिंदुत्ववादी संघटना व सर्व राजकीय पक्षांनी पक्षात काम करून मूर्तिकार संघटनेच्या मागे खंबीरपणे उभे राहावे, असे प्रतिपादन भाजपचे ज्येष्ठ नेते वसंत लोढा यांनी केले आहे. पीओपी गणेश मूर्तीवरील बंदी कायमस्वरूपी रद्द करावी या मागणीसाठी अहिल्यानगर शहरातील गणेश मूर्ती कारखानदार, गणेश मंडळ व हिंदुत्ववादी संघटनांच्या वतीने बैठकीचे नियोजन करण्यात आले होते. या बैठकीच्या अध्यक्षस्थानी बापू ठाणगे, भाजपचे ज्येष्ठ नेते वसंत लोढा, माजी नगरसेवक निखिल वारे, बाळासाहेब पवार, सचिन शिंदे, सुनील त्र्यंबके, महेश लोंढे, भाजपा ओबीसी शहर जिल्हाध्यक्ष बाळासाहेब भुजबळ, राजू मामा जाधव, सचिन मुदगल, दिगंबर गेंट्याल, दिलदारसिंग बीर, उत्कर्ष गीते, मूर्तिकार संघटनेचे अध्यक्ष भरत निंबाळकर, भगवान जगताप, गणेश देवतरसे, अंकुश साबळे आदींसह श्री गणेश मूर्तिकार संघटनेचे पदाधिकारी, हिंदुत्ववादी संघटना तसेच गणेश मंडळाचे पदाधिकारी उपस्थित होते. या बैठकीत माजी नगरसेवक निखिल वारे, सचिन शिंदे, बाळासाहेब पवार, दिगंबर गेंट्याल, दिलदारसिंग बीर, सचिन मुदगल, बापू ठाणगे, उत्कर्ष गीते आदींची भाषणे झाली. भरत निंबाळकर यांनी प्रास्ताविक केले. सूत्रसंचालन भगवान जगताप व गणेश देवतरसे यांनी केले, तर आभार अंकुश साबळे यांनी मानले.
नगर शहरामध्ये जवळपास तीनशे साडेतीनशे मूर्तीचे कारखानदार एक चांगल्या प्रकारे त्यांचं आखीव रेखीव अशा पद्धतीच्या मूर्त्या बनवून त्याचं मार्केट हे काही फक्त नगर जिल्ह्यापुरतं राहिलं नाही, तर नगर शहरातले मूर्तिकार आज महाराष्ट्रात नव्हे तर महाराष्ट्राच्या बाहेर पण आपल्या मूर्त्या त्या ठिकाणी जातात. इतकं आखीव रेखीव चांगलं काम आपल्याला आपल्याला चित्रपटात ते देखावे जिवंत वाटतात. ते जिवंत वाटण्यामागं हे प्लॅस्टर ऑफ पॅरिसच त्याला त्याच्यात असतं. म्हणजे प्लॅस्टर ऑफ पॅरिस आज सर्व क्षेत्रामध्ये वापरलं जातं आणि त्याला कुठंतरी पर्यावरणाच्या विरोधक म्हणून पर्यावरणाच्या दृष्टिकोनात ते घातक आहे अशा पद्धतीनं त्याच्याकडं पाहिलं गेल्यामुळं आणि सुप्रीम कोर्टानं तो निकाल दिला गेल्यामुळं त्याला कुठंतरी विरोध व्हायला लागला. आणि प्रशासन त्याच्या प्रशासनाची याच्यात चूक नाहीये. शेवटी न्यायालयाचा निर्णय, न्यायालयाने निर्णय दिला की लगेच.
मूर्तिकार संघटना जे जे काही आंदोलनाचा मार्ग स्वीकारेल त्याच्यात आपण सगळ्यांनी सहभागी व्हायचंय. सगळ्या हिंदुत्ववादी संघटना, सर्व तरुण मंडळ, कोण कोणत्या पक्षाचा याचा विचार करायचा नाहीये. इथं राजकीय हा विषय नाहीये. ह्या विषय हा आपल्या संस्कृतीचा विषय, हा आपल्या अस्मितेचा विषय. म्हणून सगळ्यांना बरोबर घेऊन या विषयामध्ये आपल्याला भाग घ्यायचा आहे. त्याच्याकरता भरतराव निंबाळकर, तुमची संघटना जे जे काही आंदोलनाचा मार्ग स्वीकारेल, मग तो कोणत्याही प्रकारचा असो, तो आंदोलनाच्या मध्ये आपण सगळ्यांनी मोठ्या संख्येनं हिरिरीनं एक हिंदुत्वाचा बुलंद आवाज सरकारपर्यंत आणि कोर्टापर्यंत जाईल अशा पद्धतीने आपल्याला करायचं आहे. त्या दृष्टिकोनातनं त्यांची महाराष्ट्राची संघटनेनं आजच निर्णय घेतलाय की ते पुढच्या महिन्यामध्ये मुंबईला शिवाजी पार्क या ठिकाणी उपोषणाचा निर्णय असं काहीतरी त्यांचं घ्यायचं चाललेलं होतं, तो निर्णय त्यांचा ठरलाय. त्या ठिकाणी त्यांचं मोठ्या प्रमाणात उपोषणाचा ते सुरू करणार आहे आणि त्याच उपोषणाच्या वेळेस संपूर्ण महाराष्ट्रात प्रत्येक जिल्ह्यामध्ये, प्रत्येक तालुक्यामध्ये त्या त्या ठिकाणी आंदोलन होणार आहे. प्रत्येक जिल्ह्याला एक दिवस त्या ठिकाणी त्या मुंबईतल्या शिवाजी पार्कच्या मैदानात आंदोलनात सहभागी ते करून घेणार आहेत आहेत. आणि म्हणून या विषयाला आता कुठेतरी आपल्याला थांबवायचंय. अरे सुप्रीम कोर्ट
कलाकारी आहे आणि कलाकारांना दाबण्याचं काम शासकीय नियमाच्या याच्या खाली अधिकारी करते. तर माझं तुम्हाला या ठिकाणी ठाम एक शब्द तुम्हाला असा राहील की काही निर्णय होऊन द्या, नगर जिल्ह्यातले एकाही मूर्तिकाराच्या कारखान्याला हात नाही लागला पाहिजे, याची जबाबदारी आपण घेतली पाहिजे. काय करते आले तर आपण अंगावर जाऊ ना, आले ना पहिला गुन्हा माझ्यावर करा. तुम्हाला सांगतो ना, हिंदूंचं सरकार आहे, हिंदूंच्या सरकार असताना जर का हिंदू मूर्तिकारांना जर का आंदोलनाची वेळ येत असेल तर ते दुर्दैव आहे. माझं स्पष्ट म्हणणं आहे, आपण सर्व हिंदुत्ववादी लोक आहेत, आपण त्या ठिकाणी आंदोलन उभं करू. पालकमंत्री साहेबांना शी बोलू. मागच्या वेळेस वसंत लोढा साहेबांनी पुढाकार घेऊन तुम्हाला सगळ्यांना त्या ठिकाणी मिटिंगला पण बोलवलं होतं. आमचं स्पष्ट म्हणणं आहे की नियम आहेत पण नियमाला बायपास पण आहेत. तर त्याच्यामुळे तुम्ही नगर जिल्ह्याचं नाव, अहिल्यानगर जिल्ह्याचं नाव, राज्याची एक बाजारपेठ तयार केली नगरमध्ये. राज्यभरातून किंवा परराज्यातून देखील त्या ठिकाणी ग्राहक येतात. आपल्या मूर्ती देशभरात नाव केलं जातं, परदेशात देखील आपल्या काही मूर्ती जातात. त्याच्यामुळे ही आंतरराष्ट्रीय बाजारपेठ तुम्ही सगळ्यांनी कुठल्याही शासकीय मदतीविना सुरू केली आणि तिला जर का कोणी मोडायचा प्रयत्न करत असेल नियमाच्या नावाखाली तर त्यावेळेस आपल्या सर्वांची जबाबदारी साहेब, आपण सर्वांनी उभं राहिलं पाहिजे. तुम्ही तर तुमच्या ताकदीने करताच आहे.
लोक वेगवेगळ्या संस्थांवर बसून हिंदूंच्या सण उत्सवांना कशा प्रकारे ते बंद पाडता येतील यासाठी सातत्याने हा प्रयत्न करण्याचा भाग होता.
जसं आपण म्हणतो की आपल्याला सांगितलं जायचं की रंगपंचमीला पाण्याची नासाडी करू नका, दिवाळीला फटाके वाजवू नका, होळीला लाकडं जाळू नका, अगदी त्यातलाच हा एक प्रकार आहे. अशा प्रकारे त्यांनी सातत्याने हिंदूंच्या सणां सणांवर हल्ले करून ते बंद पाडण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यामुळे हा जो विषय आहे पीओपीचा, तो फक्त गणपती कारखान्याचा विषय नसून हा आपल्या संस्कृतीवर होणारा एक संकट आहे. त्यामुळे या ठिकाणी सर्वांनी अगदी कुठलाही पक्ष पातळी कुठली न राखता सर्वांनी सुद्धा, कारण गणपती प्रत्येक जण आपण बसवतो आहोत. त्या
आज हे जे सरकारच्या माध्यमातून तर नाही म्हणता येणार, पण कोर्टाच्या माध्यमातून जे कोणी काही या गोष्टीला खतपाणी घालून या सर्वांवर हे बंदी आणायचे जे कार्यक्रम गेल्या दोन हजार दोन सालापासून महाराष्ट्रात चालू आहे, हे फार चुकीच्या पद्धतीने चाललंय. हे फक्त मूर्तिकारांवरच नाही तर मूर्तिकारांच्या मागच्या पद्धतीने मंडपवाले असतील, छोटे छोटे व्यावसायिक असतील, आज हे सगळ्यांवर संकट आल्यासारखं झालंय. या संकटात आमच्यासारखे बागडपट्टीचा राजा सार्वजनिक उत्सव मंडळ आणि नगर शहरातील इतर कोणतेही मंडळ असतील, तुम्ही जे काही आम्हाला प्रत्येक आंदोलनात ज्या ज्या वेळेस बोलवता त्या त्यावेळेस आम्ही सर्वजण त्या ठिकाणी तुमच्या खांद्याला खांदा लावून उपस्थित राहू.
कल्याण रोडला माझ्या माहितीनुसार नव्वद टक्के कारखाने कल्याण रोडला असतील जिल्ह्याच्या हिशोबाने असतील ना साहेब प्रवीण भैया? सगळ्या जिल्ह्याच्या हिशोबाने आज कल्याण रोडला, कल्याण रोडची अहिल्यानगरची ही एक नंबरची बाजारपेठ म्हणून कल्याण रोड ओळखला जातो आपला ह्या ह्या परिसरात. तुमचं पाऊल लोढा साहेब असेल, टांगे साहेब असतील, आमचे अध्यक्ष असतील, तुम्ही आम्हाला सांगा कुठं यायचं, आज कुठं यायचं, तुम्ही म्हणला पुण्याला जायचं पुण्याला जाऊ, तुम्हाला दिल्लीला जायचं दिल्लीला जाऊ, मुंबईला जायचं मुंबईला जायचं, तुम्ही म्हणता दिल्लीच्या बाहेर जायचं आपल्याला आंदोलन करायला, तरी मी चोवीस घंटे तुमच्यासाठी उपलब्ध राहणार, एवढी ग्वाही देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
एकत्र येण्याची या संधीचा आपण पुरेपूर फायदा घेऊ. आणि एक मोठा असा मोर्चा एक कालीचरण महाराजांचा झाला, आठवते का? झाला, आठवते का? एक नितेश राणेंचा झाला, आठवते का? तसाच एक मोर्चा आपल्या कामासाठी आपण करू आणि सगळ्या हिंदूंना संघटन करून एक कमिटी अशी स्थापन करू की कुठल्याही हिंदूंना आमच्या अडचण येणार नाही. जामीन त्याला मिळेल, त्याला रक्त मिळेल, त्याला जी पाहिजे ती मदत द्यायला आपला एक गट आपण तयार करू की तुला आम्ही सगळी मदत द्यायला तयार आहोत. तू हिंदूंचा बच्चा आहेस, तू हिंदूंचा वाघ आहेस, तू धर्मासाठी दुरुंग चाललास तर तुला सगळी मदत द्यायला आम्ही द्यायला पाहिजे की नाही?
हात वर करून सांगा, द्यायला पाहिजे का? बघितलं का नाही? अरे अख्ख्या हिंदुस्थानामधून, महाराष्ट्रामधून कोणाला बोलवलं होतं? भास्करगिरी महाराजांना बोलवलं होतं. त्या भास्करगिरी महाराजांकडे आपण जाऊ, त्यांना आपण सांगू की वीस मार्च आत आम्हाला तारीख द्या, आम्ही इथं एक मोठं भव्य मोर्चा काढून आमचं सरकारला म्हणणं सादर करू. कारण लोकशाही आहे, लोकांनी लोकांच्या हितासाठी चालवलेलं राज्य आहे आणि राज्यकर्ते सुद्धा कधी झुकतात? कधी मतदान दिसलं तर झुकतात, स्वार्थापुढे त्यांना काही दिसत मग ते कोणचे असू द्या.
Uttar Maharashtra news नेटवर्कसाठी अमोल भांबरकर, अहिल्यानगर.